नमस्कार, आपलं स्वागत आहे उमरखेड News Network ह्या चॅनलवर. आपण बघताय उमरखेड News Network, आवाज जनतेचा. बातमी आहे महागाव तालुक्यातून. फुलसावंगी परिसर हा तालुक्यातील मुस्लीम बहुल भाग असून येथील मुस्लीम तरुणांना धार्मिक शिक्षण घेण्यासाठी पुसद, हिमायतनगर, उमरखेड, वाई अशा वेगवेगळ्या ठिकाणी जावे लागते. शिक्षणासाठीची मुलांची ही पायपीट थांबावी या उद्देशाने फुलसावंगी येथे उमर फारूक रजी darululum या नावाने मुफ्ती उमर इशाती, हाफिज शेख मुझफ्फर, शेख फारूक यांच्या माध्यमातून मदरशाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली आहे. फुलसावंगी येथील नव्याने सुरू होत असलेल्या यशवंतनगरमध्ये मदरशाच्या इमारतीच्या बांधकामाची सुरुवात बुधवारी करण्यात आली. या निमित्ताने बुधवारी धार्मिक प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण पूर्वसिने अभिनेते arifkhan होते. त्यांनी यावेळी त्यांची bollywoodची सोनेरी जगताला सोडण्याचा प्रसंग विशद करून धार्मिक शिकवणी अंगीकारून त्यावर कडेकोट आचरण करण्याचे आवाहन उपस्थित हजारोच्या जनसमुदायाला केले. News network प्रतिनिधी मिलिंद चिकाटे.